काळोख, भयान शांतता आणि रस्त्यावर एकटाच मी. रिक्षाचा आवाज सोडून दुसरं काहीच ऐकू येत नव्हतं. अचानक ती बंदही पडली आणि मला जाणवलं, मी एकटा नाहीये, कोणीतरी माझ्या अगदी जवळ आहे. माझ्या कानाजवळ येऊन कोणीतरी पुटपुटलं. मी मागे वळून पाहिलं तर कोणीच नव्हतं. काय कराल तुम्ही अशा परिस्थितीत, जेव्हा तुमची गाडी बंद पडते आणि तुम्ही त्या भयान जागेतून बाहेर पडू शकत नाही, तेव्हा तुम्ही काय कराल? आजची कथा एका अशाच रिक्षा चालकाची, ज्याच्यासोबत एका रात्री असं काही घडलं की त्याचे केस आजही उभे राहतात. ऐका अर्जुनच्या थरारक अनुभवाची ही भयकथा. नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं मराठी भयकथा या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल पण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबने मला अशाच नवनवीन आणि भयकथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. मित्रांनो, ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक क्षणाला यातला थरार वाढत जातो. आणि हो, कमेंटमध्ये तुमचं नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात हे लिहायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची भयकथा. माझं नाव अर्जुन. धुळे शहराच्या एका सामान्य वस्तीत राहणारा एक साधा रिक्षाचालक, तुमच्यासारखाच रोजच्या जगण्यासाठी धडपडणारा. धुळ्याच्या बसस्टँडजवळ आमचा रिक्षा स्टँड होता. दिवसभर प्रवासी घेऊन त्यांच्या चेहऱ्यावरचे हास्य आणि कधीकधी कंटाळा पाहत माझं आयुष्य तसंच सुरळीत सुरू होतं. पण नियतीने माझ्यासाठी एक अशी रात्र लिहून ठेवली होती, जी आजही आठवली की माझ्या अंगावर शहारे येतात. ती रात्र मी कधीच विसरू शकत नाही. ती एका कडाक्याच्या हिवाळ्यातील रात्र होती. लग्न सोहळ्याचा काळ असल्यामुळे रात्री उशिरापर्यंत वर्दळ असायची. बस स्टँडजवळच्या एका मोठ्या बेकरीच्या मालकांशी माझे चांगले संबंध होते. त्यांचा बस स्टँडवर एक मोठा आउटलेट होता आणि त्यांचे घर शिरूर गावाच्या बाहेरच्या बाजूला धुळे शहरापासून जवळपास 25 किलोमीटर दूर होतं. बऱ्याच वेळी रात्री उशिरापर्यंत प्रवासी मिळायचे नाहीत, तेव्हा बेकरीवाले मला बऱ्याचदा काही वस्तू वगैरे द्यायचे, ज्या मी त्यांच्या गोदामात किंवा त्यांच्या घरी इकडून तिकडे पोचवायचो. तो एक प्रकारे माझ्यासाठी ओव्हरटाईमच होता आणि मला त्याचेही भाडे मिळायचे.
त्या दिवशीही तसंच काहीतरी घडलं. रात्रीचे साधारण 9 वाजले असतील. बस स्टँडवरची गर्दी ओसरली होती आणि थंडीचा जोर वाढत होता. मी रिक्षात बसून पुढच्या प्रवाशाची वाट पाहत होतो, जेव्हा बेकरी मालक माझ्याकडे आले. "अर्जुन, एक काम आहे," ते म्हणाले. "हे काही सामान आहे, माझ्या घरी पोचवून देशील का?" त्यांनी माझ्या हातात एक जुनी काळपटलेली कापडी पिशवी दिली. पिशवी हलकी होती, पण तिच्यातील वस्तूंमुळे ती विचित्रपणे फुगलेली दिसत होती. मला काहीतरी वेगळं वाटलं, पण मी विचार केला, काम आहे तर करायला काय हरकत आहे, आणि होकार दिला. शहरातून बाहेर पडलो आणि रस्त्यावर सामसूम झाली. रस्ता म्हणजे फक्त अंधार आणि भयान शांतता. दोन्ही बाजूनी उंच जुनी झाडं उभी होती. त्यांच्या फांद्या रस्त्यावर झुकलेल्या, जणू काही त्या अदृश्य सावल्या माझ्याकडेच पाहत होत्या. माझ्या जुन्या रिक्षाचा मंद प्रकाश त्या रस्त्यावर जेमतेमच पसरत होता. त्या व्यतिरिक्त फक्त काळोख. मी हातात ग्लोव्ज घातले होते, डोक्यावर माकड टोपी होती, पण मी स्वेटर घातले नव्हते, म्हणून मी खांद्यावरून एक जड शॉल पांघरली होती. तरीही थंडी माझ्या हाडांपर्यंत भिनत होती. मला अशा निर्जन रस्त्यांवर रात्री रिक्षा चालवण्याची सवय होती. कितीतरी वेळा मी अशा भयान ठिकाणी रिक्षा चालवली होती, पण ती रात्र काहीतरी वेगळी होती. मनात एक अनामिक भीती घर करून बसली होती. जसजसा मी पुढे जात होतो, तसतसा तो रस्ता अधिकच भयानक वाटू लागला. रिक्षाच्या चाकांचा किरकिर आवाज आणि इंजिनचा घरघर आवाज त्या भयान शांततेत स्पष्ट ऐकू येत होता. मी वेगाने रिक्षा चालवण्याचा प्रयत्न करत होतो, पण रस्ता खराब असल्यामुळे ते शक्य नव्हतं. अचानक माझ्या रिक्षाच्या मागील चाकाखाली एक मोठा दगड आला आणि रिक्षाला एक जोरदार धक्का बसला. मी दचकून मागे वळून पाहिले. दूरवर फक्त झाडांच्या अंधुक आकृत्या दिसत होत्या. हा नुसता दगडच असेल असं स्वतःला समजावून मी पुढे निघालो, पण मनातील ती अस्वस्थता काही कमी होत नव्हती. उलट ती वाढतच होती. मला हे माहीत नव्हतं की ही तर फक्त सुरुवात होती त्या रात्री माझ्यासोबत घडणाऱ्या भयानक घटनेची. शिरूर गाव अजूनही दूर होतं. मी एकटाच त्या भयान रस्त्यावर रिक्षा चालवत होतो. माझ्या जुन्या रिक्षाचा आवाज त्या शांततेत स्पष्ट घुमत होता. आता तर त्या आवाजानेही मला भीती वाटू लागली होती. जणू काही तो आवाजही माझ्यासोबतच घाबरला होता. माझे लक्ष पूर्णपणे रस्त्यावर होतं, पण तरीही माझ्या कानांना आणि डोळ्यांना आजूबाजूला काहीतरी वेगळं असल्याची जाणीव होत होती. आणि मग ते घडलं ज्याची मला भीती होती तेच. रिक्षा अचानक थांबली, पूर्णपणे बंद पडली.
मी ब्रेक दाबला आणि रिक्षा पूर्णपणे थांबली. इंजिनचा घरघर आवाज पूर्णपणे शांत झाला. माझ्या छातीत धस्स झालं. इतक्या निर्जन ठिकाणी रात्रीच्या वेळी रिक्षा बंद पडणे म्हणजे मोठा जीवघेणा प्रसंगच होता. मी स्वतःला सावरलं आणि खाली उतरलो. रिक्षाच्या सीट खालीच इंजिन असतं. मी ती सीट बाजूला केली आणि इंजिन तपासू लागलो. मोबाईलची टॉर्च लावून मी प्लग्स आणि तारा तपासल्या. थंडीमुळे माझे हात गारठले होते, पण इंजिनच्या उष्णतेमुळे थोडा दिलासा मिळत होता. किक मारून पाहिलं, पण रिक्षा स्टार्ट झाली नाही. मी मागच्या सीट खालून टूलबॉक्स काढला. त्यात फक्त मूलभूत दुरुस्तीची साधने होती. मी प्लग्स काढले, साफ केले आणि पुन्हा फिट करू लागलो. माझं पूर्ण लक्ष इंजिनवर होतं. मोबाईलचा मंद प्रकाश फक्त इंजिनपुरताच मर्यादित होता. मी वाकून काम करत असतानाच माझ्या रिक्षाजवळ त्या पक्क्या रस्त्यावर काहीतरी घरंगळत आल्याचा आवाज आला. ठकठक असा आवाज करत ती वस्तू रिक्षाजवळ येऊन थांबली. जणू कोणीतरी दुरून एखादा दगड मारला असावा आणि तो रिक्षाला लागून खाली पडला असावा. माझं हृदयच जणू गळ्यात आलं. इथे दूरपर्यंत कोणी माणूस नव्हता. मग हा दगड कुणी फेकला आणि तो इतक्या दुरून माझ्या रिक्षाजवळ येऊन का थांबला? मी ताळकन उठून उभा राहिलो. माझ्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. थंडीने मी अक्षरशः कुडकुडत होतो. इंजिनच्या उष्णतेपासून दूर होताच बाहेरच्या भयान थंडीने मला वेढलं. रिक्षाची हेडलाईट ही आता बंद होती, त्यामुळे सर्वत्र मिट्ट काळोख होता. मी दोन्ही बाजूनी रस्त्याकडे पाहिलं, मागेही पाहिलं, पण कोणीच नव्हतं. फक्त अंधुक चांदण्यांच्या प्रकाशात ती उंच झाडं एखाद्या भयानक आकृतीसारखी उभी होती. माझ्या डोळ्यांना काही दिसत नव्हतं, पण माझ्या संवेदनांना खात्री होती की मी एकटा नव्हतो. मी कोणताही आवाज न करता शांत उभा राहून आजूबाजूच्या वातावरणाचा वेध घेऊ लागलो. कोणाच्या पावलांचा आवाज येतोय का? कोणी माझ्या दिशेने येतोय का? हे मी कान टवकारून ऐकत होतो. अचानक माझ्या डोक्यावरच्या झाडात काहीतरी सळसळल्याचा आवाज आला. जणू कोणीतरी फांद्यांवरून इकडून तिकडे सरकलं असावं. ती झाडं अशी झुकलेली होती की एका बाजूचं झाड दुसऱ्या बाजूच्या झाडाला मिळालं होतं. जणू काही दोन माणसं एकमेकांकडे झुकून उभी असावी. त्या फांद्यांच्या सळसळण्याचा आवाज ऐकून माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. मी वर जिथून आवाज आला होता तिथे पाहिलं आणि मग मला दिसले ते दोन लालभडक डोळे. अंधारात ते स्पष्ट चमकत होते, जणू कोणीतरी मलाच एकटक पाहत होतं. मला वाटलं आता काही खरं नाही.
मी त्यांना पाहताच ते डोळे इकडे तिकडे सरकू लागले आणि मग अचानक अंधारात नाहीसे झाले. मी पुन्हा त्याच दिशेने पाहत राहिलो, ते डोळे परत दिसतात का याची वाट पाहत, पण ते पुन्हा दिसले नाहीत. तो अनुभव इतका भयानक होता की माझ्या जागी जर दुसरं कोणी असतं तर ते सहन करू शकलं नसतं. माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. मी तिथे रिक्षा सोडून पळून जाऊ शकत नव्हतो, कारण तीच माझी रोजीरोटी होती. भीतीने माझं अंग गारठलं होतं, पण मी धीर धरला. मी मनातल्या मनात हनुमान चालिसा म्हणायला सुरुवात केली. स्वतःभोवती आणि रिक्षाभोवती अदृश्य सुरक्षा कवच तयार करण्याचा प्रयत्न करत होतो. मला कसंही करून रिक्षा दुरुस्त करून इथून निघायचं होतं. मी पुन्हा टूलबॉक्स घेतला आणि रिक्षा दुरुस्त करू लागलो. आता प्रत्येक क्षणी मला भीती वाटत होती. मी वारंवार बाहेर वळून पाहत होतो, कधी डावीकडे कधी उजवीकडे, कुणी माझ्याजवळ येऊन उभं राहतंय का याची खात्री करण्यासाठी. पण मी स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवलं आणि कामाची गती वाढवली. मी इंजिनमध्ये लक्ष घालून काम करत असतानाच माझ्यासोबत पुन्हा काहीतरी घडलं आणि ते खूपच धक्कादायक होतं. मी वाकून इंजिनमध्ये काम करत असताना मला माझ्या पाठीवरची जाड शॉल, ज्याचं वजन चांगलंच होतं, ती अचानक हलकी झाल्यासारखी वाटली. माझ्या पाठीला थंडीचा एक झोत लागला, जणू पाठीवर शॉलच नव्हती. मी एकदम पाठीमागे वळून पाहिलं आणि जे पाहिलं ते माझ्या हृदयाचे ठोके चुकवणारं होतं. ती शॉल हवेत तरंगत होती, जणू कोणीतरी अदृश्य हाताने ती पकडली होती. आणि मी मागे पाहताच जणू कोणीतरी ती शॉल सोडून दिली असावी, ती माझ्या पाठीवर पुन्हा येऊन पडली. हे आता खूपच जास्त झालं होतं. शॉल खाली पडल्याबरोबर मला स्पष्ट ऐकू आलं, जणू कोणीतरी वेगाने धावत जाऊन शेतात शिरलं होतं. दोन्ही बाजूनी शेती होती आणि त्यातलं पीक फार उंच नव्हतं. एखादा माणूस त्यात उभा राहिला तरी त्याचा अर्धा देह स्पष्ट दिसेल इतपत उंची होती. मी त्या आवाजाने खूपच जास्त घाबरलो होतो. आता माझ्यामध्ये काम करण्याची अजिबात हिंमत उरली नव्हती. मी विचार करू लागलो की मी इथे इतका दृश्यमान आहे. मोबाईलचा टॉर्च इंजिनवर लावला आहे, ज्यामुळे मी स्वतःही स्पष्ट दिसत आहे. त्यामुळेच कदाचित कोणीतरी माझ्या इतक्या जवळ आलं असावं. देवाने मानवाला सर्वश्रेष्ठ बनवले आहे असे म्हणतात. जी कोणी ती वस्तू होती ती कदाचित आधी माझ्या खूप जवळ आली होती, पण आता माझ्या भीतीमुळे ती त्या झाडांमध्ये पळून गेली होती. मला आठवलं की आत्मे दोन प्रकारचे असतात, एक दुष्ट आणि दुसरे पवित्र. पवित्र आत्मे सहसा माणसाला त्रास देत नाहीत, पण दुष्ट आत्मे त्रास देतात. ते तेव्हाच त्रास देतात जेव्हा तुम्ही त्यांच्या जागेत, त्यांच्या वस्तीत घुसता.
किंवा त्यांना नुकसान पोचवण्याचा प्रयत्न करता किंवा तुम्ही चांगले कर्म करत नसाल. मी या शांत रात्री अशा निर्जन ठिकाणी होतो जिथे कदाचित अशा गोष्टींचा वास असतो. मी विचार केला की मी कदाचित त्यांच्या जागेत घुसलो आहे आणि त्यांना त्रास देत आहे. मी बाहेर उभा राहून थरथरत होतो, पण मी हिंमत करून एक गोष्ट केली. मी मोठ्या आवाजात म्हणालो, तुम्ही कोणीही असाल, मी तुम्हाला त्रास देण्यासाठी आलेलो नाही. मला तुम्हाला नुकसान पोचवायचं नाही. माझी रिक्षा इथे खराब झाली आहे. मी लवकरात लवकर इथून निघून जाईन. हे बोलून मी शांत झालो. वातावरणात इतकी शांतता पसरली होती की मला ही शांतताही खाऊन टाकायला धावत आहे असं वाटायला लागलं. मला वाटले कोणीतरी समोर येईल आणि माझ्या बोलण्याला प्रतिसाद देईल की ठीक आहे, तू जा, आम्ही काही करणार नाही. तुम्हाला कदाचित हे ऐकून गंमत वाटेल, पण त्या क्षणी माझी हीच अवस्था होती की मी एका अदृश्य शक्तीला मोठ्याने संबोधित केले होते, पण काहीच घडले नाही. वातावरणात फक्त भयान शांतता होती. मग मी पुन्हा माझ्या रिक्षाचे काम करू लागलो, कारण थोडंच काम बाकी होतं. प्लग साफ केले होते, फक्त ते फिट करून पुन्हा किक मारायची होती. मी घाईघाईने काम पूर्ण केलं आणि मग मला जाणवलं, त्या झाडांच्या मागे त्या शेतातून काही 2-3 लहान मुलं खेळत खेळत त्या रस्त्याच्या दिशेने येत आहेत. आता तर माझे हात काम करत नव्हते. मी खूप घाबरलो होतो. मी लवकर लवकर काम संपवलं. रिक्षा स्टार्ट करायच्या आत ती मुलं इथे येतील याची भीती मला वाटत होती, पण दुर्दैवाने माझे हात थरथरत होते. तरीही मी कामावर लक्ष केंद्रित करून काम करत होतो. पण ती शॉल उचलणारा अदृश्य हात कोणाचा होता आणि ते लाल डोळे पुन्हा दिसणार होते का? मी तुम्हाला ते सांगणार आहे त्यावर कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही, पण ते माझ्या डोळ्यासमोर घडलं. ती 2-3 मुलं शेतातून बाहेर पडली आणि मुख्य रस्त्यावर आली. ती आपापसात खेळत होती. त्यांची शरीर बोली अशी होती की त्यांनी मला इथे रिक्षा घेऊन उभ्या असलेल्या एका माणसाला अजिबात नोटीस केलेलं होतं. मी टॉर्चच्या प्रकाशात होतो आणि ती अंधारात होती, तरीही त्यांनी मला सरळ सरळ दुर्लक्षित केलं. ती तशीच खेळत राहिली आणि खेळता खेळता रस्ता ओलांडून पलीकडे निघून गेली. देवा, त्यांचा तो खेळ आणि त्यांची ती चाल, ती मुलं खूपच विचित्र होती. जसा माणूस सरळ पाऊल टाकून चालतो तशी ती चालत नव्हती. त्यांचे पाय बेडकासारखे विचित्र, एक पाय इकडे तर दुसरा तिकडे, आणि ती विचित्रपणे लहरत तरंगत चालत होती. पण त्यांचे लक्ष फक्त एकमेकांवरच होतं, जणू ती एका वेगळ्या जगात होती. त्यांचे चेहरे मोठे होते आणि लोंबकळलेले. त्यांचं तोंड पुढून इतकं मोठं उघडं होतं की काय सांगू. आयुष्यात पहिल्यांदाच मी अशी भयानक गोष्ट माझ्या डोळ्यांनी पाहिली होती.
माझ्या डोळ्यांवर माझा विश्वास बसत नव्हता की मी चक्क भूत पाहिलं होतं. माझ्यामध्ये हिंमत नव्हती. मी तिथेच शांत उभा राहिलो. मी लगेच माझ्या मोबाईलचा टॉर्च बंद केला आणि मागच्या सीटवर जाऊन बसलो. मी मागच्या सीटवर शांत बसून वातावरणाचं निरीक्षण करू लागलो. आता शांतता पसरली होती, त्यामुळे मला रिक्षा स्टार्ट करण्याचा दुसरा प्रयत्न करायचा होता. माझं काम पूर्ण झालं होतं. फक्त इंजिनवर बसवण्याचं कव्हर ठेवायचं होतं आणि रिक्षाला किक मारायची होती. माझ्या रिक्षाचा आवाज खूप मोठा होता आणि मला याचीच भीती वाटत होती की आता जर मी रिक्षा स्टार्ट केली आणि ती चालू झाली तर तिचा आवाज या भयान शांततेत इतका घुमेल की माझ्या आजूबाजूला असलेल्या अदृश्य शक्तींचं लक्ष माझ्याकडेच येईल आणि त्या सर्व माझ्या दिशेने येतील. पण मला हे करायचंच होतं ना, मला इथून बाहेर पडायचं होतं. मी पुन्हा वातावरणात शांतता पाहिली तेव्हा मी हळूच मागच्या सीटवरून उतरलो आणि रिक्षाला किक मारली. रिक्षा लगेच स्टार्ट झाली आणि तोच मोठा कर्कश आवाज त्या भयान शांततेत इतका घुमला की मी तुम्हाला सांगू शकत नाही. मी या गोष्टीचं वर्णन असं यासाठी करतोय कारण तसं तर मला रिक्षाच्या आवाजाची सवय होती, पण अशा परिस्थितीत रिक्षा स्टार्ट होणं म्हणजे आसपास दूरपर्यंत जे काही अदृश्य शक्ती असेल त्या सर्वांचे लक्ष वेधून घेणं होतं. मी घाईघाईने रिक्षा स्टार्ट केली आणि वेळ न घालवता रिक्षा गिअरमध्ये टाकली आणि ॲक्सिलेटर वाढवला. मी रिक्षा गिअरमध्ये टाकून तिथून वेगाने पळायला लागलो. मी जसा जसा वेग वाढवत गेलो तसा तसा रिक्षाचा आवाज आणखी वाढू लागला. मला स्पष्ट जाणवत होतं की खूप सारे अदृश्य लोक, खूप सारे माझ्या रिक्षाच्या मागे वेगाने धावत होते. मी रिक्षा भरधाव वेगाने पळवायला सुरुवात केली. जे होईल ते होईल, या जागेतून बाहेर पडूया असा विचार करून मी रिक्षा पूर्ण वेगात रस्त्यावर पळवत होतो. रस्ता पूर्णपणे रिकामा असल्यामुळे मी पूर्ण वेग ठेवला. खूप घाबरत घाबरत त्या परिस्थितीत रिक्षा पळवत मी त्या गावाच्या टोकावर पोचलो, जिथून शिरूर गावासाठी डाव्या बाजूला एक रस्ता वळायचा होता. तोही एक भयान रस्ता होता. गावाकडची घरं पाहिली असतील तर ती दूरवर असतात आणि बेकरी मालकाचं घर ते तर त्या कच्च्या रस्त्यापासून एका वेगळ्या पायवाटेने आत होतं, पूर्णपणे वेगळं. मी त्या कच्च्या रस्त्यावर उतरलो आणि त्यानंतर आणखी एका कच्च्या पायवाटेने, जी फक्त त्यांच्या घरापर्यंतच जात होती, मी देवाचं नाव घेत घेत त्या मोठ्या घरापर्यंत पोचलो. ते घर खूपच ओसाड वाटत होतं. बाहेरची लाईट चालू नव्हती. मी यापूर्वीही अनेकदा या घरी आलो होतो, पण आज बाहेरच्या लाईट्स बंद होत्या आणि घरात कोणीच नसल्यासारखंच वाटत होतं.
मी बाहेर उभा राहिलो. मी गेट वाजवलं. थंडी खूप होती. लोखंडी गेट बर्फासारखं थंड झालं होतं. मी गेट वाजवलं, पण कोणालाही आवाज ऐकू गेला नाही. त्यांचा काहीच प्रतिसाद आला नाही. मी पुन्हा वाजवलं आणि यावेळी मी जोरजोरात गेट वाजवायला लागलो, कारण मला तिथे उभं राहून खूप भीती वाटत होती. असं वाटत होतं की आता कोणीतरी माझ्या जवळ येईल. इथे मी तुम्हाला सांगू शकतो की जेव्हा भीती माणसावर पूर्ण हावी होते तेव्हा त्याला काही दिसत नसलं तरी तो घाबरलेला असेल तर त्याला खूप भीती वाटू लागते आणि कल्पनेत तो काय काय अनुभवू लागतो. पण मी तर त्या डोळ्यांनी अदृश्य शक्तींना पाहिलं होतं. मग माझी काय अवस्था होती याचा तुम्ही अंदाज लावू शकता. वारंवार गेट वाजवूनही कोणी आलं नाही. मी घराच्या दुसऱ्या बाजूला गेलो, जिथे खोल्यांच्या खिडक्या होत्या. मी तिथे जाऊन ऐकू लागलो. तेव्हा मला आत TV चालू असल्याचा आवाज आला आणि त्यावर बातम्या लागल्या होत्या. मला अंदाज आला की आत माणसं आहेत, पण कोणी दार उघडत नव्हतं. मी पुन्हा जाऊन थेट गेट वाजवलं, पण तरीही कोणी दार उघडत नव्हतं. आता मला एक जाणीव खूप जवळून येऊ लागली, जणू कोणीतरी माझ्या अगदी जवळ उभं आहे. माझ्या आसपास कोणीतरी आहे जे माझा पाठलाग करत आहे आणि मला पाहत आहे. त्या घराचे दोन्ही बाजूचे कोपरे चांगलेच दूर होते. म्हणजे मी मेन गेटवर उभा होतो आणि उजवा कोपरा साधारण 20-25 फुटांच्या अंतरावर होता आणि डावा कोपराही तितक्याच अंतरावर. आता माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवा. मला जाणवलं जणू त्या घराच्या कोपऱ्यातून भिंतीच्या मागून दोन डोळे मला पाहत आहेत. हे तेच डोळे होते जे लाल डोळे मी झाडांवर पाहिले होते. देवा रे देवा, माझा जीव जणू गळ्यात आला होता. मी घाईघाईने त्यांनी मला सामान देण्यासाठी दिलेली ती पिशवी मी रिक्षातून काढली आणि गेटवर चढलो. गेटवर चढून मी थांबून अंगणात उडी मारली. त्यानंतर मी अंगण ओलांडून वरांड्यात गेलो. घर पूर्णपणे शांत होतं. घराचं दार बंद होतं. कदाचित थंडीमुळे ती लोकं दार बंद करून आत बसली असतील. मला एका खोलीतून थोडासा प्रकाश येताना दिसला. मी त्या खोलीच्या दिशेने गेलो. ती खोलीही बंद होती. मी बाहेरून दार वाजवलं. आतून आवाज आला, कोण? मी माझं नाव सांगितलं आणि म्हणालो, मला हे सामान देण्यासाठी पाठवलंय. आतून आवाज आला, तू ज्या प्रकारे आत आला आहेस ही पद्धत योग्य नाही. यापुढे असं कधीही आत येऊ नकोस. मला लाज वाटली, कारण चूक माझीच होती. मी असं कोणाच्याही घरात उडी मारायला नको होती. पण मी इतका घाबरलो होतो कारण मी ते दोन डोळे पाहिले होते जे कोपऱ्यातून मला पाहत होते. त्यामुळे मी नाईलाजाने त्यांच्या घरात उडी मारली होती. पण त्या क्षणी मला लाज वाटली. मी म्हणालो, ठीक आहे ताई, हे सामान आहे ते घ्या. आतून आवाज आला, आत ये आणि समोरच्या टेबलावर ठेव. मी दार उघडलं.
दार उघडताच जे दृश्य मी पाहिलं ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तिथे एक खुर्ची होती. त्या खुर्चीवर एक बाई बसली होती. तिचं तोंड त्या बाजूला होतं. तिची पाठ माझ्याकडे होती आणि त्या बाईचे केस जमिनीपर्यंत लांब होते. तिच्यासमोर 2-3 मुलं बसली होती. ही मुलं कोण होती माहितीये? ही तीच मुलं होती जी त्यावेळी रस्त्यावर खेळत खेळत रस्ता ओलांडत होती. त्यांचे चेहरे विचित्र प्रकारचे होते आणि ती विचित्र चालीने चालत होती. पण परिस्थिती तीच होती. त्यांनी अजूनही माझ्याकडे लक्ष दिलं नव्हतं. त्या त्यांच्याच नादात मग्न होत्या. जणू एखादी शिक्षिका खुर्चीवर बसून आपल्या विद्यार्थ्यांना शिकवत असावी, जसं ट्युशनमध्ये होतं, अगदी तशीच परिस्थिती होती. त्या बाईने ते तिथे ठेव असं सांगितलं आणि आपला हात मागे सरसावला. खोलीत मंद प्रकाश होता, त्यामुळे सर्व काही स्पष्ट दिसत नव्हतं. तिच्या हातात पैसे होते. तिने हे पैसे घे असं सांगितलं. मी भीत भीतच म्हणालो, नको ताई, मी मालकांकडूनच पैसे घेईन. ती म्हणाली, नाही, ही तुझी मजुरी आहे, मला ती आत्ताच द्यायची आहे. मी पुढे जाऊन पैसे घेतले. मी म्हणालो, ताई मला परवानगी द्या. आणि तिने जाता जाता दार बंद कर असं सांगितलं. मी त्या घरातून सुखरूप बाहेर पडू शकेन की त्या अदृश्य शक्तीच्या तावडीत सापडेन. मी दार बंद केलं आणि तिथून वेगाने बाहेर आलो. माझ्या शरीरातून जणू काहीच जीवच निघून गेला होता. त्या गेटला पुन्हा बाहेरून कुलूप लावून मी माझ्या रिक्षाकडे धावलो. रिक्षा स्टार्ट केली आणि देवाचं नाव घेतलं. एका क्षणाचाही विलंब न लावता तिथून भरधाव वेगाने बाहेर पडलो. तो रस्ता पार करणं, तो भयान प्रवास पुन्हा एकदा करणं हे माझ्यासाठी खूप कठीण होतं. प्रत्येक क्षणी मला वाटत होतं की आता पुन्हा ती मुलं किंवा ती बाई माझ्या मागे धावत येते. रिक्षाचा वेग वाढवत मी मागे वळून पाहिलंही नाही. माझ्या मनात फक्त एकच विचार होता, कोणत्याही परिस्थितीत आपल्या गावात धुळ्यात परत जायचं. मी कसा तरी तो 25 किलोमीटरचा भयान प्रवास कापला आणि शहरात परत आलो. धुळ्यातल्या बस स्टँड जवळच्या बेकरीसमोर रिक्षा थांबवून मी थरथरत्या पायाने बेकरीमध्ये गेलो. बेकरीचा मालक काउंटरवरच होता. मला बघून तो म्हणाला, काय अर्जुन, पोचवून आलास का सामान? किती वाजले बघ, तू खूप उशीर केलास. मी धापा टाकत घडलेला सर्व प्रकार त्याला सांगितला. माझ्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. भाऊ, तुमच्या घरी मी काय काय पाहिलं ते तुम्ही ऐकाल तर तुम्हाला विश्वास बसणार नाही. मी थरथरत बोललो. मी त्याला त्या विचित्र मुलांबद्दल, हवेत तरंगलेल्या शॉलबद्दल, लाल डोळ्यांबद्दल आणि त्या घरात पाहिलेल्या भयानक दृश्याबद्दल, त्या बाईबद्दल आणि तिच्यासोबत त्या विचित्र मुलांबद्दल सर्व काही सविस्तर सांगितलं. माझं बोलणं ऐकून तो भाऊ सुरुवातीला थोडा अस्वस्थ झाला, पण नंतर त्याने माझ्या बोलण्याला इतकं सामान्यपणे घेतलं, जणू काही त्याला काही फरकच पडला नसावा. तो म्हणाला, अरे अर्जुन, मला माफ कर रे. रात्री 8-9 वाजताच आमच्या घरच्यांचा बाहेर जाण्याचा बेत ठरला आणि ते सगळे बाहेर गेले. घरात कोणीच नव्हतं. तो क्षणभर थांबला आणि म्हणाला, खरं सांगायचं तर तिथे आम्ही हे घर बांधलं आहे ना, ती जागा खरंच खूप भुताटकीची आहे. लोकांना तिथे अनेकदा एक स्त्री आणि काही मुलांना आमच्या घराच्या आसपास पाहिलं आहे. माझ्या अंगावर पुन्हा काटा उभा राहिला. आमच्या घरच्यांनीही अनेकदा हे अनुभव घेतले आहेत. तो पुढे म्हणाला, कितीतरी वेळा त्या स्त्रीला माझ्या घरच्यांनी रात्री किचनमध्ये पाहिलं आहे. पण आता आम्हाला या गोष्टीची सवय झाली आहे. आम्ही चांगले चांगले तांत्रिक आणि मांत्रिक यांना दाखवलं, पण त्यांनी सांगितलं की यावर कोणताही उपाय नाही. ते म्हणाले की तुम्ही तिच्या जागेत आला आहात, ती तुमच्या जागेत नाही. इथे ती आधीपासूनच राहत आहे आणि तिची मुलंही तिच्यासोबतच आहेत. त्यामुळे चांगलं हेच आहे की ती तुम्हाला काही करणार नाही. जसं चाललंय तसं चालू द्या किंवा इथून दुसरीकडे स्थलांतर करा. त्याने पुढे सांगितलं, आमच्या घरातून विशेषतः किचनमधून अनेकदा दूध आणि खाण्यापिण्याच्या काही वस्तू गायब होतात, विशेषतः गोड पदार्थ. त्यामुळे आता आम्ही या गोष्टीची जास्त चिंता करत नाही, कारण त्या आम्हाला नुकसान पोचवत नाही. त्याने माझ्याकडे पाहून म्हटलं, हो, तू खूप घाबरलास आणि तुला खूप त्रास झाला, याबद्दल मी तुझी माफी मागतो. पण रस्त्यात जे काही तुझ्यासोबत घडलं तेही सामान्य नव्हतं. ही माझ्या आयुष्यातील ती एकमेव कथा आहे जिथे मी अशा अदृश्य गोष्टींना इतक्या जवळून पाहिलं होतं. मी खूप घाबरलो होतो आणि ही घटना माझ्या आजही अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तशीच्या तशी आठवते. आजही जेव्हा माझं त्यांच्याशी बोलणं होतं तेव्हा ते म्हणतात की ती अदृश्य शक्ती आजही त्यांच्यासोबतच राहते आणि ते या गोष्टीला अगदी सामान्यपणे घेतात. तुम्हाला काय वाटतं, त्या बेकरी मालकाने मला खरं सांगितलं होतं की काहीतरी लपवत होता? तर मित्रांनो, ही होती अर्जुनच्या आयुष्यातील ती हादरवणारी रात्र, जी आजही त्याला स्पष्ट आठवते. एका सामान्य रिक्षा चालकाच्या आयुष्यात आलेला हा असा प्रसंग जो त्याच्यासोबतच आपल्यालाही त्या अदृश्य जगाच्या दारात घेऊन जातो. कधीकधी काही गोष्टी आपल्या कल्पनाशक्तीच्या पलीकडल्या असतात, ज्यांच्यावर विश्वास ठेवणं कठीण असतं, पण त्या खऱ्या असतात. तुमच्यापैकी किती जणांनी असे अनुभव घेतले आहेत किंवा अशाच काही भयान कथा तुम्हाला माहीत आहेत का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या मित्रांकडे जाऊयात ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला.
तर प्रथम त्यांची नावे घेऊयात. पहिले म्हणजे जालिंदर वाईन डोंबिवली मुंबईहून, मनोज नाशिकहून, मीनाक्षी शिंदे मुंबईहून, हनुमंत फडतरे कोरेगाव साताऱ्याहून, राजेश्री मिसाळ अकलूजहून, योगेश पानगे अहिल्यानगरहून, विजय कांबळे गारगोटी कोल्हापूरहून, संगीता ढोले शिरपूर धुळेहून, प्रशांत पाटील कल्याण मुंबईहून, भीम गायकवाड दौंडहून, सतीश नांगरे नांदेडहून, आशा वानखेडे चारकोपहून, अनिल कांबळे कुर्ला मुंबईहून, अरुण सोनवणे नाशिकहून, पंढरीनाथ पारधी सिंधुदुर्गहून, सोनू सुर्वे मुंबईहून, योगिता पाटील मीरा रोड मुंबईहून. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे मयूर मोहिते, शानू किरवाळे, जयेश धागे, मनीषा जाधव आणि शेवटी अरुण साळी. लवकरच भेटूया पुढच्या भयान कथेत. तोपर्यंत काळजी घ्या आणि अंधारात एकटं बाहेर पडू नका.